नमस्कार, मी प्रतीक्षा, News Marathi 24x7 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तर आताची महत्त्वाची बातमी, व्हीआयपींच्या दबावाला कंटाळून एका सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कनिष्ठ अभियंत्याने राजीनामा दिल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. तर मुंबई, नवी मुंबई तसेच ठाणे अंतर्गत येणाऱ्या खाडी पूल विभागात सार्वजनिक बांधकाम विभागाचे कनिष्ठ अभियंता या पदावर कार्यरत असणारे रोहन मल्लीनाथ कांबळे यांची काही काळापूर्वी धाराशिव येथे बदली करण्यात आली होती. त्या ठिकाणी पदावर कार्यरत असताना त्यांना बेसिक ह्युमन व्हॅल्यू तसेच भारतीय कामगार कायद्याचे सतत उल्लंघन होत असल्याचा अनुभव आला. यावेळी त्यांना नेमून दिलेल्या कामांव्यतिरिक्त पोलीस अधीक्षक, पोलीस उपाधीक्षक तसेच धाराशिवमध्ये भेट देणारे वरिष्ठ अधिकारी, लोकप्रतिनिधी तसेच महाराष्ट्र शासनाचे मंत्री यांची शासकीय निवासस्थानात राहण्याची व्यवस्था करणं, त्याचबरोबर प्रस्तावाला किंवा वैयक्तिक आस्थापनेच्या कामाकरिता सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यालय तसेच मंत्रालयापर्यंत मंजुरीसाठी सतत पाठपुरवठा करणे अशा अनेक वैयक्तिक आणि दुय्यम काम करण्याचा दबाव टाकणं, त्याचबरोबर आर्थिक आणि मानसिक पिळवणूक केल्याचे गंभीर आरोप सार्वजनिक बांधकाम विभागाचे कनिष्ठ अभियंता रोहन कांबळे यांनी राजीनामा पत्रामध्ये वरिष्ठांवर केलेत. तर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या नेमून दिलेल्या कामाव्यतिरिक्त अतिरिक्त काम करण्याचा भार आणि दबावाला कंटाळून त्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कनिष्ठ अभियंता पदाचा राजीनामा दिलाय.